नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे तुमचं गावाकडचं झेंडावंदन या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही शाळेवर जाण्याची तयारी केली आणि आम्ही शाळेवर काय लोकांसमोर डान्स करत नाही, लाज वाटते म्हणून घरीच एक डान्स करून घेतला. त्यानंतर निघालो आम्ही शाळेकडे. शाळेवर पोहोचलो असता गावचे सरपंच गणेशभाऊ भुजाडे यांच्या हस्ते झेंडावंदन सुरू होतं. त्यांच्यासोबत शाळा समितीचे अध्यक्ष संतोष खोकले म्हणजे आमचे मामा हे सुद्धा होते. तसेच या कार्यक्रमाचे सर्व आयोजन हे शाळेचे शिक्षक गेडाम सर, नवलकर सर आणि सरकटे सर यांनी केलेलं होतं. झेंडावंदन झाल्यानंतर काही चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून देशाच्या स्वातंत्र्याचं महत्त्व पटवून दिलं. त्याच्यानंतर हे स्वातंत्र्य आपल्याला कशा पद्धतीनं मिळालं हे सुद्धा आपल्या बोबड्या शब्दातून त्यांनी सांगितलं. तर काही विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत गायन केलं. मग काय, आमच्या गावात काही कलाकार आहेत, त्यांनी आपली कला या ठिकाणी डान्सच्या माध्यमातून सादर केली. याच्यामध्ये पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी अशा वेगवेगळ्या वर्गातल्या विद्यार्थ्यांनी आपलं नृत्य या ठिकाणी सादर केलं. देशभक्तीपर गाण्यावर यांनी या ठिकाणी सुंदर असा डान्स केला. आणि याच्यामध्ये मग अंगणवाडीचे पोर काय कमी नव्हते, ते बी त्याच्या मॅडमला म्हणले आम्ही बी नाचतो. मग हे बघा अंगणवाडीवाल्याचा डान्स बघा, काही कमरेवर हात देऊन, काही चॉकलेट खातानी. तर अशा पद्धतीनं हा छोटासा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. त्यानंतर आपला आवडता म्हणजे खाऊ वाटपाचा कार्यक्रम आणि ते झाल्यावर मग बक्षीस वितरण. तर अशा पद्धतीनं आमच्या गावचं झेंडावंदन झालं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आमच्या गावातल्या चिमुकल्या कलाकारांचा डान्स तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.